Yeola तालुक्यात तापमान वाढीमुळे टरबूज पिकावर सन बर्निंगचा परिणाम. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये उन्हाचा तडाखा बसायला सुरुवात झाली आहे. फेब्रुवारी महिन्यातच ऑक्टोबर सारख्या तीव्र उन्हाच्या झळा जाणवत आहेत. अशातच yeola तालुक्यातील धुळगाव येथील शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती पिकांना फाटा देत टरबूज या फळ पिकाची लागवड केली. मात्र फळ तयार होत असताना तापमान वाढीमुळे सन बर्निंगचा फटका टरबूज पिकाला बसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना महागडी औषध फवारणी करावी लागत आहे.
उन्हाचा तडका जबरदस्त आम्हाला शेतकऱ्यांना भासतोय. आम्ही पहिले पारंपरिक पिकं करायचो, परंतु ह्या वर्षी बरेच वर्षापासून आम्ही कलिंगड लावतोय, परंतु ह्या वर्षी जास्त उन्हाचा चटका बसल्यामुळे सनबर्निंगचा फळांना मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतोय. ह्या सनबर्निंग वाचवण्यासाठी खूप महागड्या औषधांचा आम्हाला वापर करावा लागू राहिला. त्याच्यामुळे आमच्या जो लागवड खर्च आहे तो भयंकर वाढला आहे आणि किपिंग क्वालिटी आम्हाला सुधारण्यासाठी त्याला पर्यायच नाही, आम्हाला ते औषध मारावंच लागणार आहे.
आज yeola तालुक्यात जर बघितलं तर उन्हाचं जे टेम्परेचर तापमान खूप वाढतंय आणि या वाढत्या तापमानामुळे टरबूज उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी फटका बसताना दिसतोय. कारण याच्यामुळे त्याची गुणवत्ता खालावते आणि मार्केटमध्ये त्याला जे 2 रुपये व्हायला पाहिजे त्यापेक्षाने जो प्रामाणिकपणे काम करतो त्याला तेवढे पैसे होत नाही. कारण की जर सनबर्निंगचा जास्त प्रॉब्लेम वाढला तर चट्टे पडतात आणि इतर अजून प्रॉब्लेम येतात. त्याच्यामध्ये जर त्याची गुणवत्ता टिकून ठेवायची असेल तर सिलिकॉन बेस ज्या फवारण्या असतात त्या केल्या पाहिजे. त्याच्यामध्ये आपण इतर ज्या फवारण्या आहेत ज्यांनी पाला टिकल त्या फवारण्या जर केल्या, अस्कोफायलम असेल या नावाचे कंटेन असेल त्याच्या जर फवारण्या केल्या तर काही प्रमाणात पाला टिकून असतो आणि सनबर्निंग पासून त्याचा वाला बचाव होतो आणि टरबूज चांगल्या पद्धतीने गुणवत्तेने ते टरबूज आपल्याला त्याचं उत्पादन घेता येतं आणि त्या उत्पादनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला पण 2 रुपये होता. या उन्हाच्या संरक्षणापासून त्यांनी या बाबतीत फवारण्या जर केल्या आणि मार्गदर्शन जर घेतलं तर चांगल्या पद्धतीने टरबूज येऊ शकतं.
Loknayak news.